श्री स्वामी समर्थ. बुधवारी आहे माघ पौर्णिमा. पौर्णिमेला आपण व्रत करत असतो, तर माघ पौर्णिमेपासून आपण या व्रताची सुरुवात करू शकतो. सौभाग्य प्राप्तीसाठी, सुखसमृद्धीसाठी हे व्रत केले जाते. तर हे पौर्णिमा व्रत कसे करावे, कोणी करावे, का करावे, किती दिवस करावे, उद्यापन कधी करावे आणि कोणत्या तीन व्यक्तींनी अवश्य हे व्रत करावे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. माघ महिन्याच्या पौर्णिमेपासून आपण पौर्णिमा व्रताला सुरुवात करू शकतो आणि बुधवारी माघ महिन्याची पौर्णिमा आहे, तर या दिवसापासून आपण हे व्रत जे आहे तर ते सुरू करू शकतो. पौर्णिमा तिथी ही हिंदू धर्मामध्ये महत्त्वाची तिथी आहे. या दिवशी चंद्र आपल्या कलांनी पूर्ण असतो. पृथ्वीवर चंद्राचा प्रकाश हा या दिवशी सर्वात जास्त असतो. त्याचप्रमाणे पौर्णिमेचा दिवस हा शिव, विष्णू, लक्ष्मी तर यांच्यासाठी समर्पित असतो. या दिवशी चंद्रदर्शन करण्याला सुद्धा महत्त्व आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रमाची स्थिती व्यवस्थित नसते अशा व्यक्तींना खूप अडचणींना सामोरे जावे लागते. मानसिक समस्या, आर्थिक समस्या किंवा कामामध्ये यश मिळत नाही, अडकलेले पैसे परत मिळत नाहीत, घरामध्ये आजारपण वाढत आहे, आपल्या मुलांची स्मरणशक्ती कमजोर होत असेल तर अवश्य हे पौर्णिमेचे व्रत जे आहे तर ते करावे आणि तीन राशींच्या लोकांनी हे व्रत नक्की करावे. तर अशा कोणत्या तीन राशी आहेत तर कर्क, वृश्चिक आणि मीन राशी. तर या तीन राशींच्या व्यक्तींनी पौर्णिमा व्रत जे आहे तर ते नक्कीच केले पाहिजे. आता हे व्रत जे आहे तर ते का करावे, तर सौभाग्य प्राप्तीसाठी, सुखसमृद्धीसाठी, आपल्या जीवनातील समस्या नष्ट होण्यासाठी हे व्रत करावे. आपला चंद्रमा जर मजबूत असेल तर अशी व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी होत असते. आता हे व्रत जे आहे तर ते कधी सुरू करावे, तर वैशाख पौर्णिमेपासून किंवा माघ पौर्णिमेपासून, कार्तिक पौर्णिमेपासून हे व्रत आपण सुरू करू शकतो. त्याचप्रमाणे नवीन वर्षामध्ये चैत्र पौर्णिमेपासून सुद्धा जरी आपण हे व्रत सुरू केले तरी सुद्धा चालते. चैत्र पौर्णिमा जी आहे तर ती सिद्ध पौर्णिमा असते, त्यामुळे चैत्र पौर्णिमेपासून सुद्धा आपण या व्रताला सुरुवात करू शकतो. त्याचप्रमाणे माघ पौर्णिमेपासून सुद्धा आपण हे व्रत जे आहे तर ते सुरू करू शकतो. आता हे व्रत जे आहे तर ते कोणकोणत्या व्यक्ती करू शकतात, तर स्त्री, पुरुष, कुमारिका आणि अगदी विद्यार्थीसुद्धा आपली स्मरणशक्ती वाढावी म्हणून हे व्रत नक्कीच करू शकतात. आईवडिलांसोबत आपले नाते जे आहे तर ते घट्ट व्हावे म्हणून मुले जे आहेत तर ते सुद्धा हे व्रत करू शकतात. कोणत्याही वयातील व्यक्ती पौर्णिमा व्रत करू शकते, असं कोणतंही बंधन नाही की अमुक अशाच व्यक्तींनी हे व्रत करावे. आता या दिवशी कोणकोणत्या देवांची आराधना केली जाते, तर चंद्रदेवांची विशेष पूजा केली जाते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी, तसेच शिवांच्या कुटुंबाची पूजा म्हणजे महादेवांच्या कुटुंबाची पूजा, गणेश, कार्तिकेय, शिव, पार्वती तर यांची पूजा आपण करू शकतो. विष्णूंची पूजा करू शकतो. सत्यनारायण जे आहे तर ते आपण पौर्णिमेला करू शकतो.
स्कंद पुराणानुसार माणसाचे मन जे आहे तर ते विचलित करणारा चंद्र असतो आणि चंद्रमा सुधारण्यासाठी हे व्रत जे आहे तर ते केले जाते. आता यामध्ये एक वेळेला फलाहार, एक वेळेला भोजन करावे. भोजनामध्ये दुधाचा वापर जो आहे तर तो असायला हवा. तसेच हे व्रत जे आहे तर ते आपल्याला किती दिवस करायचे असते, तर आपल्याला हे व्रत जे आहे तर ते आपण एक वर्षभर करू शकतो किंवा आपण बत्तीस पौर्णिमा हे व्रत करू शकतो. आपल्याला तसा अगोदर संकल्प करायचा असतो. आता हे व्रत कसे करावे, पूजाविधी काय आहे, तर पहिल्या पौर्णिमेला आपल्याला संकल्प करायचा आहे की हे व्रत जे आहे तर ते निर्विघ्नपणे पूर्ण व्हावं म्हणून आपल्याला संकल्प करायचा आहे. त्याचप्रमाणे संकल्प करताना आपण ज्या इच्छेसाठी हे व्रत करत आहोत तर ती इच्छासुद्धा बोलायची आहे. शिवलिंग, विष्णू, लक्ष्मी यांची आपल्याला अभिषेक करून पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे त्यांना आपल्याला आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. म्हणजे शिवलिंगावरती बेलपत्र, पांढरी फुले, भस्म या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. विष्णूंना आपल्याला तुळस अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी जी आहे तर तिचीसुद्धा आपल्याला विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला विधिवत या देवांची पूजा करून घ्यायची आहे. नैवेद्य म्हणून खीर अर्पण करायची आहे. तसेच चंद्रदेवांना सुद्धा खिरीचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. वाटीमध्ये खीर जी आहे तर ती चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे आणि ती प्रसाद म्हणून आपल्याला ग्रहण करायची आहे. रात्री आपल्याला चंद्राची पूजा जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. आता ही पूजा कशी करायची आहे, आपण जर पौर्णिमा व्रत करत असू तर सूर्यास्तापूर्वी स्नान करायचं आहे. तसेच चंद्रोदय जेव्हा होतो तर त्यावेळेला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. दूध, अक्षता, लाल फूल, जर आपल्याला गुलाबाचं फूल मिळालं तर ते घ्यायचं किंवा कोणतंही लाल फूल घ्यायचं आहे आणि आपल्याला चंद्रदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. आता अर्घ्य देताना आपल्याला शक्यतो चांदीच्या भांड्याचा वापर करायचा आहे, परंतु प्रत्येकाला चांदीचं भांडं वापरणं शक्य नाही, त्यामुळे पितळ, तांब्याचं भांडं जे आहे तर ते आपण घेऊ शकतो. आता हे अर्घ्य देताना ते अर्घ्य पायावरती पडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. एखादं खाली भांडं मांडायचं, त्यामध्ये हे अर्घ्य द्यायचं आणि यानंतर हे जे अर्घ्य आहे तर ते आपण एखाद्या झाडाला घालू शकतो. यानंतर आपल्याला धूप दीपाने चंद्रदेवांना ओवाळायचा आहे आणि नंतर खिरीचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. आता काही नियम आहेत, हे जर आपण व्रत करत असू तर काही नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. जसं की मिठाचं सेवन करायचं नाही, फलाहार आपल्याला करायचा आहे, तसेच उपवास जो आहे तर तो चंद्रदर्शन करून सोडायचा आहे. या दिवशी ओम नमः शिवाय, ओम सोमाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. चुकूनही या दिवशी मांसाहार करायचा नाही. त्याचप्रमाणे पौर्णिमा व्रताची कथा जी आहे तर ती वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. म्हणजे थोडक्यात काय, दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि चंद्रोदयानंतर चंद्राची पूजा करून चंद्रदर्शन करून हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता ह्या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते आपल्याला कधी करायचं आहे, तर आपण जर बत्तीस पौर्णिमा हे व्रत करणार असू तर तेहतीसाव्या पौर्णिमेला हे उद्यापन करायचं आहे. आणि जर आपण एक वर्षभर हे व्रत करणार असू तसा जर आपण संकल्प केलेला असेल तर एक वर्ष झाल्यानंतर बारा पौर्णिमा झाल्यानंतर तेराव्या पौर्णिमेला आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. आता प्रत्येक पौर्णिमेला काय करायचं, एक कणकेचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि प्रत्येक पौर्णिमेला हा दिवा वाढवत जायचा आहे. म्हणजे आता आपण जर माघ पौर्णिमेला या व्रताची सुरुवात केली तर एका पौर्णिमेला म्हणजे माघ पौर्णिमेला एक कणकेचा दिवा लावायचा, त्या पुढची जी पौर्णिमा येईल त्यावेळेला आपल्याला दोन कणकेचे दिवे लावायचे, तिसऱ्या पौर्णिमेला तीन तीन दिवे लावायचे. तर अशा प्रकारे बत्तीसाव्या पौर्णिमेला बत्तीस दिवे लावायचे आणि या दिव्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. चतुर्दशीच्या दिवशी उपवास जो आहे तर तो केला जातो आणि रात्री केळीच्या पानाचा मंडप जो आहे तर तो घातला जातो. त्यामध्ये एक मातीचा कलश भरून ठेवला जातो, म्हणजे पाण्याने तो कलश भरून ठेवायचा, त्यावरती लाकडी झाकण ठेवायचे आणि एका क कपड्याने आपल्याला तो कलश जो आहे तर तो झाकायचा आहे. त्यावरती उमादेवीची प्रतिमा ठेवून तिची पूजा जी आहे तर ती सुद्धा केली जाते. तर अशा प्रकारे हे व्रत जे आहे तर ते केलं जातं. परंतु जरी आपल्याला या गोष्टी करणे शक्य झालं नाही, म्हणजे केळीच्या पानाचा मंडप करणं, त्यामध्ये कलश ठेवणं तरी चालेल. फक्त आपल्याला शिव, पार्वती, लक्ष्मी माता, विष्णू तर यांची पूजा करायची आहे. यासोबत आपल्याला कुलदेवीची सुद्धा पूजा करायची आहे. तसेच आपण जेव्हा व्रताचं उद्यापन करतो तर त्या दिवशी आपल्याला घरामध्ये हवन करायचं आहे आणि त्यामध्ये तीळ, तांदूळ, तूप तर यांची आपल्याला आहुती द्यायची आहे. अगदी आपण एका मातीच्या भांड्यामध्ये किंवा आपल्याकडे जर छोटंसं हवनकुंड असेल तर त्यामध्ये या वस्तूंची आहुती जी आहे तर ती देऊ शकतो. तसेच अकरा ब्राह्मणांना किंवा जरी अकरा मिळाले नाहीत तरी एक ब्राह्मण पती पत्नी यांना आपल्याला घरी बोलवायचं आहे आणि या जोडीला आपल्याला भोजन जे आहे तर ते द्यायचं आहे, म्हणजे अन्नदान करायचं आहे, वस्त्रदान करायचं आहे, दक्षिणा द्यायची आहे. तसेच आपण पांढऱ्या वस्तू दान करू शकतो, धान्य द्यायचं आहे आणि ब्राह्मणांच्या पाया पडून आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. घरातील सर्वांना आपल्याला प्रसाद जो आहे तर तो द्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला जेवण जे आहे तर ते करायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने या व्रताचं आपण उद्यापन जे आहे तर ते सुद्धा करू शकतो. म्हणजे काय तर शेवटच्या पौर्णिमेला जी उद्यापनाची पौर्णिमा आहे तर या दिवशी आपल्याला एका ब्राह्मणाला जोडीला आपल्याला अन्नदान, वस्त्रदान या गोष्टी करायच्या आहेत. असं साध्या सोप्या पद्धतीने हे उद्यापन करायचं आहे. पौर्णिमा व्रत केल्याने आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते, आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होतात. जेव्हा आपण संकल्प करतो तर त्याच वेळेला कोणत्या समस्येसाठी आपण हे व्रत करत आहोत तर ही समस्या सुद्धा आपल्याला त्या संकल्पामध्ये बोलायची आहे.